आणि राहिला प- प्रश्न आता पर्यावरणाचा, कारण की विकास कामं करताना पर्यावरणाचा पण वृक्षतोड वगैरे ह्या गोष्टी येतात, तर ते कसं टिकवता येईल?
भविष्यामध्ये आमचा जो वार्ड आहे, जो प्रभाग आहे, तो आहे अं, सगळा इंडस्ट्रीला घेरलेला, म्हणजे आजूबाजूला सगळं इंडस्ट्री आहे आणि आमचा रेसिडेन्सी आहे.
हम्म. हम्म.
पण त्याच्यामुळे आमच्या तर प्रदू पोल्युशन म्हटलं तर थोडंसं जास्त प्रमाणातच आहे.
हम्म.
म्हणजे एक दिवस सुद्धा अं, म्हणजे खिडकी उघड ठेवली सकाळी तर संध्याकाळी धुळशी थर तयार होतो.
ना, थर तयार होतो.
कारण वाहतूक आणि ते याचं एकच रिझन आहे की अं, वृक्ष किंवा कमी आहे आपल्या परिसरात.
हम्म. कमी पण.
तर त्याचं एक अ, वेगळं व्यवस्थित ब्लू प्रिंट तयार करून अ, एक त्याच्यावरती एक मिशन, म्हणजे एक थोडंसं जन जन आक्रोश म्हणजे मोठ्या प्रमाणात करून ज- आता ऑलरेडी चालू केलं.
हम्म. हम्म.
ऑलरेडी आम्ही आता ह्या याच्यामध्ये आमचे भूगोल फाउंडेशन म्हणून आहे एक विठ्ठल भाऊ म्हणून चांगलं काम करतात ते आणि त्या संस्थे, तर त्यांच्या माध्यमातून आमच्या प्रभागामध्ये अ, खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडचा कार्यक्रम चालू आहे.
हम्म. ओके. हम्म. हम्म. वृक्ष लागवड. वा. वा वा.
तसेच आमचे एक अ, मित्र आहेत विश्वनाथ टेमगिरे, म्हणजे किंवा त्यांचं एक जंगल एक नाव ठेवले जंगल ग्रुप म्हणून.
हम्म. हम्म.
ते एक असं ओपन स्पेस होती, तर खाली पडला होता. त्यांनी सा अडीच ते तीन हजार झाडं तिथं एक अ, लावली. त्याच्यामध्ये प्रभागातली लोक सगळे ऍक्टिव्ह केली आणि अ, त्याला काय म्हणतात, स्वतःच्या म्हणजे प्रत्येकाला वाटलं कोणी एक झाड लावलं, कोणी दोन झाड लावले, आश्रमदानातून त्यांनी ते असं एक जंगल उप उपलब्ध करून दिलं आणि त्या उपलब्ध झालं मग महानगरपालिकेने पण त्याला सहकार्य केलं आणि रोज त्यांना पाणी देणं हे महानगरपालिकेमधून होत आहे.
हा हा हा. श्रमदान करून, हा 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 हा. वा. हम्म.
म्हणजे अशा पद्धतीने अं, आम्ही या सगळ्या याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे.
वा. आणि पुढे सत्ता आल्यानंतर अजून
भविष्यामध्ये प्रभागामध्ये अं, त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम करण्याची गरज आहे, कारण खरंच आपल्या इथं पोल्युशन हे एवढं मोठ्या प्रमाणात वाढलं आहे, तर त्याच्यावरती क- चांगल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे.
हा. हम्म, हम्म, हम्म.
तर भविष्यामध्ये मी त्याच्यावर पण चांगल्या पद्धतीने काम करेन.
वा.